प्रभाग क्रमांक दहा मधील राजकीय वातावरण आता पूर्णपणे भगवेमय झालं असून नागरे चौक या ठिकाणी शिवसेना उमेदवारांच्या स्वागतासाठी मोठा उत्साह पाहायला मिळाला. त्यामुळे विरोधकांचं धाबं दणाणलंय. फुलांचा सडा आणि महिलांकडून होणारा औक्षण यामुळे शिवसेना पॅनलची विजयाकडे होणारी आगेकूच आता कोणालाही रोखता येणार नाही असं चित्र दिसतंय. प्रचारासाठी शिवसेना पॅनलचं उमेदवार नागरे चौकामध्ये पोहोचताच परिसरातील नागरिकांनी त्यांचं अभूतपूर्व स्वागत केलं. संपूर्ण रस्ता फुलांच्या पाकळ्यांनी न्हावून निघाला होता, तर जागोजागी काढलेल्या आकर्षक रांगोळ्यांनी जणू विजयाचा सत्कारच केला. दरम्यान शिवसेनेच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. प्रभागाचा विकास, महिलांच्या सुरक्षिततेसाठी शिवसेनाच खंबीर आहे. यावेळी प्रभागातील सर्व लाडक्या बहिणी शिवसेनेच्या पॅनललाच बहुमतानं विजयी करतील असा ठाम विश्वास शिवसेनेच्या उमेदवारांनी यावेळी व्यक्त केला.
नक्कीच या ठिकाणी माझ्या सर्व लाडक्या बहिणींनी आमचं जंगी असं स्वागत केलेले आहे. फुलांचा वर्षाव आमच्यावर होत आहे आणि नक्कीच सोळा तारखेला आमच्या चारही उमेदवारांवरती विजयाचा गुलाल पडेल अशी मी आशा नाही, आज मी या सर्वांच्या वतीने तुम्हाला शब्द देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. हो, नक्कीच प्रत्येक दारात, प्रत्येक घरोघरी आमचं औक्षण होत आहे आणि आज म्हणजे मला शब्द नाही येत सांगायला असं या ठिकाणी आमचं स्वागत झालेलं आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींना, बंधूंना मी आवाहन करते की आम्हाला जास्तीत जास्त मतांनी विजयी करून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला पत्रकार आहे, पत्रकार बंधू आहे तुम्ही, तुम्ही स्वतः सर्वे करा आणि तुम्ही स्वतः सांगा का आज काय परिस्थिती आहे आणि तुम्ही सांगा जनतेला का आज आमच्या मागं जनता काय प्रकारे आमच्या मागं राहते आणि कशी स्वागत करते. मला वाटतं हे तुम्ही जर सांगितलं तर जनता तुमचे नक्कीच आभार मानल्याशिवाय राहणार नाही. मी जनतेचे सुद्धा आज सकाळपासून मला वाटतं टेम्पो भर शाली आणि अर्धा पोत साखर जमा झालेली आहे. याच्यावर माझ्या लक्षात येतं का आपला विजय काय आहे की सकाळी आठ पासून आम्ही जो जो फिरतोय प्रचार फेरी फेरीमध्ये तर मला वाटतं प्रत्येक जण साखर, नारळ, शाली, फटाकड्याच्या आतषबाजीने आमचं चारही उमेदवारांचं स्वागत करत आहे. याचाच अर्थ आपल्या मला वाटतं बंधू भगिनींनी खरोखर आमचं जल्लोषाला स्वागत केलेलं आहे. मी त्यांचे खरोखर आभार मानतो.
आजचा तर नववाच दिवस आहे, पण अशी काय गर्दी आहे असं वाटतं आम्ही महिन्यातूनच फिरतोय, वरून गुलालच महिन्यातून पडतोय असं वाटतंय. नागरी चौक जो आहे आणि जे काय असल सगळ्या भारतात नाही एवढा आजचा हा उत्सव आहे. या उत्सवाला मानतात म्हण म्हणाल तेवढं भरभराटून आज आम्हाला प्रचंड मतानं आजच विजय केला आमचा.
हे बाजूला.
ज्या पद्धतीनं नागरे चौकामध्ये नागरिक शिवसेनेच्या पाठीशी उभे राहिलेत हे पाहता प्रभाग क्रमांक दहा मध्ये शिवसेनेच्या विजयाची लाट निर्माण झाली आहे. रांगोळी, फुलांचा वर्षाव आणि लोकांचा हा प्रेमळ प्रतिसाद म्हणजे शिवसेनेवर असलेल्या विश्वासाचं प्रतीक मानलं जात आहे. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.